परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. आणि परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की मनुष्याच्या जीवनात 5 प्रकारचे गुरु आहेत: गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु, परमेष्ठी गुरु आणि गुरुतत्व. या गुरुतत्व हे अत्युच्च स्थान आहे. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर देखील आपल्याला राखू शकत नाही. आणि जर या गुरुतत्वाची उपासना आपल्याला करायची असेल तर आपल्या सद्गुरूंनी म्हणजे स्वामी महाराजांनी आणि गुरुमाऊलींनी जी आपल्याला सेवा दिलेली असते ती आपल्याला पहिले करावी लागते, मग आपण त्या गुरुतत्वापर्यंत पोहोचू शकतो. तसं पाहिलं तर आपण सर्वजण महाराजांना नेहमी काही ना काही मागत असतो. आपण महाराजांना विनंती करतो की महाराजांचं गुरुपद घ्या, परंतु महाराजांचं जर आपल्याला सदशिष्य बनायचं असेल तर आपल्याला आपल्या सद्गुरूंनी जी जबाबदारी दिली आहे ती आपण खऱ्या अर्थाने पार पाडली पाहिजे. ती जबाबदारी म्हणजे काय, तर या दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचा आपण प्रचार प्रसार करायचा. त्यानंतर येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत 11, 21, 101 संकल्प करून किंवा तसं आपण स्वतःहून नवीन सेवेकरांची निर्मिती करायची. आपले जे काही नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, शेजारचे असतील, त्यांना आपण केंद्रात घेऊन यायचं, आपल्या मार्गाची माहिती द्यायची, एखाद्या आरतीला त्यांना घेऊन यायचं. त्यानंतर आपल्या सद्गुरूंचा जो ध्यास आहे, बघा, सबसे बडा गुरु, सबसे बडा गुरु आणि गुरु से बडा गुरु का ध्यास, या उक्तीप्रमाणे आपल्या सद्गुरूंचा जो ध्यास आहे, सद्गुरु परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल या देणगी या हॉस्पिटलसाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहायचं आहे आणि जास्तीत जास्त नवीन सेवेकरांकडून आपण जनकल्याण योजनेचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. बघा, गुरु हा विशालकाय महासागर आहे. या महासागरातलं जर आपल्याला पाणी प्यायचं आहे किंवा आपल्याला त्यांचा जर आशीर्वाद पाहिजे असेल तर आपल्याला आपली मान खाली करावी लागते. म्हणजे काय, तर आपल्याला विनम्रपणे आपली जी मूढमती आहे ती मूढमती बाजूला ठेवून आपण सर्वस्वपणे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण जायचं आहे आणि महाराज जसं सांगतील, महाराजांना भूषणावह होईल असा आपण वागणूक आपल्या दैनंदिन जीवनात ठेवायची आहे. आणि या गुरुपौर्णिमेपासून आपण सर्वांनी नित्यसेवेमध्ये 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पठण आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं आपण जप करायचं आहे.
आपल्याला आपल्या दैनंदिन धकाधकीच्या जीवनात परमपूज्य गुरुमाऊलींनी ही अतिशय संक्षिप्त पण प्रभावी अशी सेवा आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, आपला दिंडोरी प्रणित सेवा मार्ग अनुभूतींचा आणि अनुभवांचा आहे. आणि जर आपण आपला जो मीपणा आहे तो मीपणा बाजूला ठेवून जर आपण महाराजांना सर्वस्वी जर शरण गेलो तरच आपल्याला अनुभूती आणि अनुभव महाराज देत असतात. आणि खरं गुरुपूजन म्हणजे नक्की काय, तर महाराजांचं पाद्यपूजन करायचं, परंतु आपल्याला आपल्या सद्गुरूंनी महाराजांनी जी आपल्याला शिकवण दिली आहे त्या शिकवणीचा आपण अभ्यास करायचा आणि ती शिकवण आपल्या जीवनाच्या आकलनात आणायची, हे खरं गुरुपूजन आहे. गुरूंचे उपकार आपल्या जीवनात अतुलनीय असतात. त्यामुळे आपण सहजच आपल्या तोंडून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू हा श्लोक दरवेळेस आपण केंद्रात आल्यावर आपल्या मुखात येत असतो. आणि बघा, अवधूतांनी यदुराजाला देखील उपदेश करताना सांगितलंय की जो जो जयाचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाण, म्हणजेच गुरुसी पडले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे, असं सांगून गुरु दत्तात्रय महाराजांनी देखील आपल्या जीवनात 24 गुरु केले. तर मग आपण कोण आहोत? त्यामुळे आपण सर्वांनी या गुरुपौर्णिमेपासून पूर्णपणे सर्वस्वीपणे आपण या मार्गासाठी महाराजांसाठी काम करायचं आहे. बघा, जेव्हा गुरुचरित्र या ग्रंथात श्री गुरूंच्या लीलांचे वर्णन केलेलं आहे, परंतु गुरूंच्या ध्यानाचं, सेवेचं, भावाचं आणि पूजनाचं महत्व सांगितलेलं आहे. कलीने ब्रह्मदेवांना जेव्हा गुरु या शब्दाचा अर्थ विचारला तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितलं की गकार म्हणजे सिद्ध, रकार म्हणजे पापाचा दहन करणारा आणि उकार म्हणजे विष्णूंचा अव्यक्त रूप. तसेच गुरु हेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे परब्रह्म तत्व आहे हे जाणण्यासाठी आपल्याला गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो. त्यामुळे या गुरुपौर्णिमेपासून आपण आपल्या मनात एकच लक्षात ठेवायचंय की गुरुविना ज्ञान कहासे लाभो हे वाक्य आपण आपल्या जीवनात आकलनात आणायचंय. जाता जाता एवढंच सांगतो, द्रोणाचार्यांना दोन सदशिष्य होते.
ते दोन, एक अश्वत्थामा आणि एक अर्जुन. तर बघा, गुरु आपल्याला कसे शिकवण देत असतात. द्रोणाचार्यांनी दोघांना ब्रह्मास्त्र वापरायचं शिकवलं. ब्रह्मास्त्र कसं, त्याचा आपण वापर कसा करू शकतो ते शिकवलं. परंतु ते ब्रह्मास्त्र एकदा सोडलं, त्याच्यात एवढी विनाशकारी ताकद होती की पृथ्वीचा नाश होऊ शकतो. परंतु ते ब्रह्मास्त्र जागेवरून वापस कसं आणायचं किंवा त्याचा तिथल्या तिथे नाश कसा करायचा हे फक्त त्यांनी अर्जुनाला सांगितलं. सांगण्याचं तात्पर्य असं की अर्जुन पूर्णपणे त्यांच्या गुरूंना शरण गेलेला होता. त्यामुळे जेव्हा आपण आपल्या गुरुला पूर्णपणे कनेक्ट होतो, त्यांनी सांगितलेली शिकवण आपण आचरणात आणतो, तेव्हाच आपल्या जीवनात बदल घडत असतो. तसेच आपल्या केंद्रातले सेवेकरी संजय पवार यांनी आपल्या गुरूंची हाक ऐकून, गुरूंनी दिलेलं आवाहन ऐकून आपल्या सद्गुरू तेजोनिधी परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल साठी 21 सिमेंट गोण्यांचे दक्षिणा अर्पण केलेली आहे. त्यांना मी विनंती करतो की समोर येऊन आपण महाराजांचा आशीर्वाद स्वीकार करावा. त्यासाठी केंद्रातील कार्यरत सेवेकरांनी त्यांना महाराजांचा आशीर्वाद रूपी श्रीफळ अर्पण करावं.